पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या जागतिक स्तरावरील योगदानासाठी Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis हा नामिबिया देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा मोदींच्या शिरपेचातील सत्ताविसावा जागतिक सन्मान आहे. जुलमी ब्रिटिश अधिकारी कर्नाक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात आलेले आधीचे नाव बदलण्यात आले आहे. त्याऐवजी ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सशस्त्र दलाने गाजवलेल्या शौर्याच्या सन्मानार्थ सिंदूर उड्डाणपूल हे नाव देण्यात आले. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी मंत्री मंगलप्रभात लोढा, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दक्षिण मुंबईतील मस्जिद बंदरजवळ अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या सिंदूर उड्डाणपूल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झाले. अनेक वर्ष रखडलेल्या या पुलाचे काम पूर्ण झाल्याने दक्षिण मुंबईतील पूर्व पश्चिम भागातील वाहतुकीची समस्या सुटणार असून मुंबईतील वाहतूक अधिक वेगवान होईल. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मंत्रालयात Cabinet Minister of Fisheries and Ports Development, Government of Maharashtra, मंत्रालय, मत्स्य व्यवसाय विभाग, बंदर विकास विभाग, महाराष्ट्र शासन, नितेश राणे यांची भेट घेतली. जत तालुक्यातील शेत तलावात मत्स्यशेती करता यावी यासाठी मत्स्य विभागामार्फत उपक्रम राबवण्यासंदर्भात तसेच मत्स्य विभागाच्या विविध योजनांसंदर्भात जत तालुक्यातील मत्स्यशेतीला प्रोत्साहन मिळावे यासाठी यावेळी त्यांच्या विविध मागण्यांवर सकारात्मक चरण्या चर्चा करण्यात आली. गणेशोत्सव राज्य उत्सव म्हणून साजरा केला जाणार, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची माहिती.